बातमी आहे तळ कोकणातून. कोकणाला जोरदार पावसानं झोडपून काढलंय, त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर नदीचं पाणी आलं आणि इथली वाहतूक ठप्प झाली. ओरोस ते कुडाळ दरम्यानची ही घटना आहे. यामुळे प्रवाशांचा पुरता खोळंबा झाला. मुंबई गोवा महामार्ग कित्येक वर्षांपासून खरं तर प्रवाशांकरता डोकेदुखी ठरतोय, तिथल्या खड्ड्यांमुळे, अपुऱ्या कामांमुळे, आणि त्यातच आता या घटनेची भर पडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे कुडाळ परिसरामध्ये मुंबई गोवा महामार्गावर अशा पद्धतीनं पाणी आलंय, रस्ताच दिसेनासा झालाय. पाण्याचा प्रवाह देखील जास्त असल्यामुळे इथली वाहतूक धोकादायक बनलेली आहे. पाण्याचा हा लोंढा तुम्ही बघताय तो महामार्गावरून जातोय, महामार्ग क्रॉस करून जातोय. संध्याकाळची ही दृश्य आहेत, अजूनही परिस्थितीत फारसा बदल झालेला नाही अशी माहिती स्थानिकांकडून मिळतेय. अजूनही कोकणात आणि तळ कोकणात पाऊस सुरूच आहे.